आताच दौलताबाद, त्या देवगिरीवरती निजामशहाचा दरबार भरलेला आहे आणि निजामशहा त्या असरावरती बसलेला आहे. आणि असरावरती बसल्यानंतर स्वतःला समसेर बहादर म्हणवणारे, स्वतःला समसेर बहादर म्हणवणारे कित्येक योद्धे त्या निजामशहाची चाकरी करण्यात स्वतःच धन्यता मानत आहेत. भोसले आहेत, देशमुख आहेत, सरदेशमुख आहेत, खंडागळे आहेत, जाधवराव आहेत, मोठे मोठे आसामी समसेर बहादर त्यावेळेला निजामशहाची चाकरी करतायत. निजामशहाचा दरबार बरखास्त झालेला आहे, दरबार समाप्त झालेला आहे आणि सर्व अधिकारी आपल्या वाहनाच्या माध्यमातून आपल्या स्वस्थळाकडे, आपल्या स्वगृहाकडे निघालेले आहेत. आणि त्यावेळेला त्या सरदारांमध्ये खंडागळे नावाचे सरदार होते आणि त्या खंडागळ्यांच्या फौजेमध्ये तो गजराज होता, एक हत्ती होता आणि तो त्या खंडागळ्यांचा हत्ती पिसाळलेला आहे. तो खंडागळ्याचा हत्ती पिसाळलेला आहे आणि तो पिसाळलेला गजराज, त्यानं आपल्या सोन्याने कित्येक सैनिकांना आपटून ठार केलेला आहे. अरे कोण कोण आवर घालणार या गजराजाला? अरे याला आवर घालायचं म्हणजे काळी धाव सिंहाचा, याला आवर घालायचं म्हणजे काळी धाव वाघाचं. कोण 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 आवर घालणार या हत्तीला? त्यावेळेला एक समसेर बहादर, त्याचं नाव दत्ताजी जाधवराव, राजा लखोजी जाधवरावांचे थोरले सुपुत्र, अखंड वज्रचुडे मंडित सकल सौभाग्य संपन्न जिजाऊ आई साहेबांचे थोरले बंधू दत्ताजी जाधवराव आपल्या घोड्यावरती स्वार झालेला आहे. दत्ताजी जाधवरावाने आपल्या हातामध्ये दांडपट्टा चढवलेला आहे आणि दांडपट्टा चढवल्याबरोबर दत्ताजीने आपल्या फौजेला आज्ञा दिली, भाले लावून हत्तीला अडवा. आणि ज्या वेळेला त्या पिसाळलेल्या हत्तीवरती जाधवरावांची फौज तुटून पडलेली आहे आणि जर जसे त्या भाल्याचे टोक त्या हत्तीला टोचतायत तसा तो पिसाळलेला गजराज कित्येक सैनिकांना घोड्यावर आपटून ठार मारलेला आहे. आणि आता या हत्तीला मारलंच पाहिजे, आता या गजराजाला मारलंच पाहिजे. हातामध्ये दांडपट्टा चढवलेला आहे जाधवरावानं आणि हत्तीवर जाऊन निघालेला आहे, तो मोहरा केलेला आहे हत्तीवरती. त्यावेळेला संभाजी भोसले, संभाजी भोसले म्हणजे शहाजी राजेंचे चुलत बंधू संभाजी भोसले. संभाजी बोलताय, जाधवराव, जाधवराव, हत्तीला मारू नका. हत्तीला मारणं विटू दांडू खेळणं इतकं सोपं नाही जाधवराव, हत्तीला मारू नका. त्यावेळेला बाजूला लोटलेल्या दांडपट्ट्यानं संभाजी भोसल्याला जाधवरावानं आणि हत्तीवरती मोहरा केलेला आहे. तो पिसाळलेला गजराज कर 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 आपली सोंड फिरवत आहे आणि फिरवत कित्येक सैनिकांना घोड्यावर काढून ठार मारलेला आहे. आणि तो दत्ताजी जाधवराव आपल्या घोड्यावरती त्या गजराजाच्या समोर आलेला आहे आणि गजराजाच्या समोर आल्याबरोबर त्या गजराजानं, त्या हत्तीनं आपली सोंड त्या जाधवरावांना मारण्याकरता उघडलेली आहे. त्याचबरोबर तो समशेर 72 हातामध्ये दांडपट्टा हे शस्त्र चढवलेलं आहे. कर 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 दांडपट्टा फिरवत असताना एक सणसणीत घाव, दत्ताजी जाधवरावांचा एक सणसणीत घाव त्या हत्तीच्या सोंडेवरती पडलेला आहे. हत्तीच्या सोंडेवरती पडलेला आहे. हत्ती धरणीला कोसळलेला आहे, गतप्राण झालेला आहे, रक्ताचा धबधबा व्हायला लागलेला आहे. हे प्रकरण इथपर्यंतच थांबलं असतं तर बरं झालं असतं बांधवांनो, परंतु त्यावेळेला आपल्या अपमानाचा बदला, आपल्या अपमानाचा बदला म्हणून दत्ताजी जाधवरावांना आपला मोर्चा वळवला संभाजी भोसल्यांकडं आणि दोघं एकमेकाला भिडलेले आहे. घनघोर रणसंग्राम सुरू झालेला आहे. भोसल्यांची फौज, जाधवरावांची फौज होती, एकमेकाला भिडलेले आहे. घनघोर कत्तल सुरू झालेले आहे, कत्लेआम सुरू झालेला आहे. सांगू तुम्हाला, हिंदू हिंदू लढत होते, हिंदूंच्या तलवारीने तलवारी भिडल्या जात होत्या. खजिना भरायचा निजामशाहीचा, हिंदू हिंदू लढत होते, हिंदूंचे रक्ताचे पाट वाहिले जायचे. खजिना भरायचा मुघलांचा, खजिना भरायचा आदिलशहाचा. दत्ताजी आणि संभाजी एकमेकाला भिडलेले आहेत. घनघोर रणसंग्राम झालेला आहे आणि त्याच वेळेला संभाजी भोसल्यांचा एक वर्मी घाव त्या दत्ताजीच्या मस्तकावरती पडलेला आहे. दत्ताजी गतप्राण झालेला आहे. राजे लखुजी जाधवराव पुढे निघून गेले होते आणि पुत्रवधाची बातमी लखुजी जाधवरावांच्या पर्यंत पोहोचलेली आहे. आणि तो त्या क्रोधाचा जमदाग्नी ज्या ठिकाणी रणांगण घडलं त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर पाहिलं, समोर पाहिलं स्वतःच्या मुलीचं सौभाग्य, स्वतःच्या मुलीचं कुंकू शहाजी राजांना समोर पाहिलं. एक वार केला, शहाजी राजांच्या दंडावरती बसलेला आहे. शहाजीराजे धरणीला कोसळलेले आहेत, बेशुद्ध झाले, पडले म्हणून वाचले. आपला मोर्चा वळवला लखुजी जाधवरावानं संभाजी भोसल्यांकडं. संभाजीच्या मस्तकावरती वार केलेला आहे, संभाजी धरणीला कोसळलेला आहे. मग तुम्ही सांगा, एका बाजूला दत्ताजीचं प्रेत पडलंय, एका बाजूला संभाजीचं प्रेत पडलंय. भोसले रडत आहेत संभाजी करता, जाधवराव रडत आहेत दत्ताजी करता. मग सांगा ना, माझ्या जिजाऊनं कोणाकरता रडावं? आपल्या दिराकरता रडावं का आपल्या भावाकरता रडावं? कोणाकरता रडावं माझ्या जिजाऊनं? दिराकरता रडावं का आपल्या भावाकरता रडावं? अरे, ती माऊलीना रडत होती आपल्या दिराकरता, ती माऊलीना रडत होती आपल्या भावाकरता, ती माऊली रडत होती नादान महाराष्ट्राकरता. अरे, आजपर्यंत माझे आजोबा, माझे पंजोबा, माझे पतिदेव मुघलांची चाकरी करण्यात स्वतःची धन्यता मानत आहेत.
भोसल्यांचं जाधवरावांचं वैर निर्माण झालं आणि वैर निर्माण झाल्यानंतर शहाजीराजे कधी मुघलांची चाकरी करतायत, कधी निजामशाहीची चाकरी करतायत. आणि अशा वेळेला जिजाऊला सुरक्षित ठिकाणी हलवलं पाहिजे आणि मग सुरक्षित घरट्यामध्ये हलवलं. भीमाशंकरच्या जठामध्ये, सह्याद्रीच्या ओठामध्ये शिवनेरी गडावरती हलवलेलं आहे. आणि त्यावेळेला त्या गडावरती असताना जिजाऊबाई साहेब गरोदर अवस्थेमध्ये असताना 6 पुत्र जिजाऊचे नियतीनं हिरावून नेलेले आहेत आणि 7व्या वेळेला एक पुत्र झाला, त्याचं नाव संभाजी ठेवण्यात आलं. आणि 8व्या वेळेला गरोदर असताना, 8व्या वेळेला ज्या वेळेला गरोदर आहे ना, आणि अशा वेळेला सख्याने विचारावं, सुईणीने विचारावं, जिजाऊ आऊसाहेब, अशा वेळेला प्रत्येक स्त्रीला काही खावं वाटतं, काही प्यावं वाटतं, मग सांगा ना तुम्हाला काय खावं वाटतं, तुम्हाला काय प्यावं वाटतं, काय डोळे होत आहेत तुम्हाला? त्यावेळेला जिजाऊन सांगावं, आम्हास काही खावं वाटत नाही, आम्हाला काही प्यावं वाटत नाही, एकच वाटतं, हातामध्ये समशेर घ्यावी, घोड्यावरती अश्वावरती स्वार व्हावा आणि ज्या ठिकाणी आपल्या मायमाऊलीच्या अब्रूवरती घाला घातला जातोय त्या कालयवनाला समशेरीनं ठार करावं आणि या स्वराज्य निर्माण करावं. अशा प्रकारचे डोळे होत आहेत जिजाऊबाई साहेबांना, अशा प्रकारचे डोळे होत आहेत. 8वा महिना आहे, गरोदर आहे, त्या शिवाई देवीच्या समोर उभ्या राहत आहेत आणि शिवाई देवीच्या समोर उभं राहिल्यानंतर पाहतायत त्या जगज्जननी तुळजा भवानीकडे, आपल्या हाताच्या मुठी अशा घट्ट आवळतायत, डोळ्यातून अश्रूचे पूर वाहतात जिजाऊबाई साहेबांच्या. त्यावेळेला जिजाऊबाई साहेब त्या जगज्जननी तुळजा भवानीकडे पाहतायत आणि बोलतायत त्या जगज्जननी तुळजा भवानीला, हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, ओ दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, हे जगज्जननी तुळजा भवानी माते, अगं मला माहित नाही, मला माहित नाही या गर्भामध्ये काय आहे. अरे असल ना माझ्या गर्भामध्ये मुलगी तर रणरागिणी दे, रौद्रचंडिका दे, या कालयवनांचा शिरच्छेद करणारी रणरागिणी दे, रणदुर्गा दे. असेल ना माझ्या पोटामध्ये गर्भ तर रणरागिणी जन्माला येऊ दे, आणि असेल ना माझ्या पोटामध्ये गर्भ मुलाचा तर रौद्र तांडव करणारा भगवान शंकरासारखा पराक्रमी दे, मारुती रायांसारखा, प्रभू श्रीरामांसारखा तेजस्वी पराक्रमी अशा प्रकारची संतती माझ्या पोटी दे, अशा प्रकारचा मुलगा माझ्या पोटी दे. अशा प्रकारचे डोळे झाले जिजाऊ आई साहेबांना. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पोटी आहेत.
शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सुत विश्वाचे, छत्रपती सुत विश्वाचे, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती शिव ठेविले, छत्रपती सुत विश्वाचे.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखी संतती जिजाऊ आई साहेबांच्या पोटी आहे. म्हणून.